नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नुकताच आपण प्रजासत्ताक दिन साजरा केलेला आहे आपला आणि तो आपल्यासाठी खूप गौरवशाली दिन आहे. आपली राज्यघटना त्या दिवशी लिहिली गेली आणि मुख्य म्हणजे या दिवशी खरं एक स्पेशल पदार्थ करण्याचं मनात होतं, कारण प्रजासत्ताक दिन आपण छान साजरा करतोच करतो, इथे तसं करता येत नाही, मग त्यामुळे खाण्यातनंच हा साजरा केला आहे. तर तुम्हा सगळ्यांना थोडंसं माहिती असेलच की आपलं राष्ट्रीय अन्न काय आहे, तर ती आहे खिचडी. तर आज खिचडीतलाच एकदम पौष्टिक आणि खूप सर्वगुण संपन्न असा हा पदार्थ मी करणार आहे. सर्वगुण संपन्न याच्यासाठी म्हणते कारण ही मिलेट खिचडी आहे. मिलेट अर्थात हे धान्य आपण वापरणार आहे आणि हे धान्य म्हणजे आहे बाजरी. बाजरीची खिचडी मी आज करते आहे आणि तीही भरपूर भाज्या घालून, त्यामुळेच ती आणखी पौष्टिक होणार आहे. तर आपल्या अन्नामध्ये आहारामध्ये धान्य असावं असं म्हटलं जातं, पण त्याचा जुन्या काळात जास्त वापर होता, मधल्या काळात आपण त्याला विसरलो होतो आणि आता पुन्हा ती लाट आली आहे, जशी आमच्याकडे थंडीची लाट आली आहे. मग थंडीमध्ये अतिशय गुणकारी उष्ण पदार्थ जरा खाल्ले जातात आणि पौष्टिक भरपूर उष्णता देणारे, आपल्या शरीराला पोषक मूल्य जास्त देणारे असे पदार्थ खाल्ले जातात, जे झटपटही करता येतील आणि खूप पौष्टिक असतील. तर अशी ही उष्णता देणारा हा छानसा पदार्थ आपण आज करतो आहे, बाजरीची खिचडी, मिलेट खिचडी, Pearl Millet Khichdi असंही म्हणू शकता. तर सगळ्यात आधी ही बाजरी जी आहे ती मी 2 ते 3 वेळा व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि तिला साधारण रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचं आहे. बाजरी भिजणं खूप महत्त्वाचं आहे, कारण बाजरी ही आपण अख्खं धान्य वापरतो आहे, तर ते शिजायला वेळ लागतो, त्यामुळे त्याला भिजवून घेणं महत्त्वाचं आहे. पण एक लक्षात ठेवा, ती भिजवली तर पहिल्यांदा जे भिजवणारे असतील त्यांना लक्षात येईल की ते इतर कडधान्यांसारखं फुलत नाही, त्यामुळे ती फुलली नसली तर तुम्हाला वाटेल की हे भिजलंय का नाही, असं नाही होत. ते धान्य आहे, ते भिजवून ठेवायचं फक्त आपल्याला, ते फुललंय असं दिसत नसलं तरी. तर रात्रभर भिजवल्यानंतर मी त्याला पाणी त्याच्यातलं उपसून घेतलं एका चाळणीतनं आणि एका सुती कापडावर त्याला घालून घेतलं आहे. याच्यासोबत मी मुगाची डाळ वापरणार आहे, ती मी अगदी अर्धा पाऊण तास आधी भिजवलेली आहे, कारण ती पटकन शिजते, नाही भिजवली तरीही चालेल. आपण खिचडी करतोय म्हणून मी मुगाची डाळ घेतली आहे पिवळी. तर आता आपण हे काय केलं आहे, सुती कापडावर मी त्याला थोडंसं मोकळं करून घेतलं आहे बाजरीला पाण्यातनं काढल्यानंतर, थोडंसं मग जाड टॉवेलवर शिफ्ट केलं आहे किंचित, किचन टॉवेलवर, आणि त्याला किंचित सुकवून घेतलं आहे. आपल्याला एकदम कोरडं करायचं नाही आहे, पण पाणी हाताला लागता कामा नये इतपत त्याला कोरडं करायचं आहे, तर वाळवायचं वगैरे नाही आहे. आणि ते झाल्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये घालणार आहे. तर तुम्ही म्हणाल मिक्सरमध्ये कशाला, अख्खं धान्य वापरायचं आहे ना, पण याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि इतकं फायबर पण आपल्या शरीराला खूप गरजेचं नाही आहे. थोडं फायबर आपण पोट डब्बं होऊ शकतं किंवा इतकं फायबर खाताना त्याला तुम्हाला लक्षात येईल, जर तुम्ही कधीच खाल्लं नसेल तर पहिल्यांदा जेव्हा खाल तेव्हा तुम्हाला असं किंचित जिभेवर अशी वेगळी चव लागते त्याची, जर जास्त आपण अख्खच्या अख्खं धान्य खाल्लं तर ती एक तेलकट आणि वेगळी चव असते, तर ती लागू नये म्हणून थोडं फायबर आपल्याला कमी करायचं आहे. म्हणून आपण मिक्सरमधनं तिला थोडं जसा आपला दलिया असतो तसं किंचित अगदी थोडाच वेळ बंद चालू बंद असं करून त्याला असं करून घ्यायचं आहे आपल्याला.
धान्य म्हणजे कडधान्य पण थोडंसं बारीक करून घेतल्यासारखं आपल्याला त्याला करून घ्यायचं आहे, एकदम पूड नाही करायची आहे. आणि किंचित त्याची सालं मोकळी होतात. आधीच्या काळात ही कुटून घेतली जात होती खलबत्त्यात उखळीमध्ये, तर आता उखळ नसते, त्यामुळे मिक्सरमध्ये आपण याला पल्स मोडवर थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे आणि ते किंचित सालं बाजूला करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण याला फोडणी करणार आहे. आपली आता खिचडी ऑलमोस्ट तयार होऊन जाईल पटकन, बाकी वेळ लागत नाही. वाटतं आपल्याला की ही सगळी प्रोसेस एवढी लंबी आहे, पण तसं काही नाही आहे. मी तुपातच ही खिचडी करणार आहे, त्याच्यामुळे 1-1.5 चमचा तूप घातलं आहे, जिरं मोहरी घातलं आहे, थोडा कढीपत्त्याच्या पानं घातलेत. त्यानंतर 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडं किसलेलं आलं असं फोडणीत घातलं आहे. छान एकदम चटपटीत आणि खमंग असा स्वाद या खिचडीला येईल. त्याच्यानंतर घरात ज्या भाज्या उपलब्ध असतील त्या तुम्ही घाला. माझ्याकडे आत्ता ज्या आहेत तेवढ्याच मी घातलेल्या आहेत. तर स्ट्रॉम येणार म्हणून आम्ही जास्तीचा भाजी बाजार करून ठेवला होता, त्यामुळे भरपूर भाज्या घरात आहेत सध्या. त्याच्यामुळे कांदा, टोमॅटो, बटाटा, मटार असं मी सगळं घालणार आहे याच्यामध्ये. गाजर पण एक अख्खं गाजर घातलेलं आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी तुम्हाला अजून आवडत असेल तर श्रावण घेवडा पण घालू शकता, बीन्स घालू शकता, शेंगा वेगवेगळ्या घालू शकता, आणखी काहीही घालू शकता तुम्ही. तर आता याच्यामध्ये मसाले मात्र एकदम बेसिक घालायचे आपल्याला. हळद, तिखट, मीठ, धणेपूड आणि गोडा मसाला एकदम बेसिक घालायचा आहे. तिखट थोडं कमीच घाला, कारण खिचडी जरा साधीशी जास्त चांगली वाटते, किंवा आवडत असेल तर तुम्ही मिरचीचा वापरही करू शकता, जे की मी वापरलेलं नाही आहे. भाज्या थोड्या परतवून घ्यायच्या मसाल्यांसोबत आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. साधारण 2 ते 3 चमचे इतकं मी मीठ घातलेलं आहे. आणि ही जी बाजरी मी घेतली होती ना, साधारण 1 वाटी इतकी मी भिजवून घेतली होती. ते प्रमाण जर मी आधी सांगितलं नसेल तर आत्ता सांगते. तर 1 वाटी बाजरी आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ आहे. आता ही आपण छानशी मिक्सरला थोडीशी क्रश केलेली ही जी बाजरी आहे ती याच्यात घालायची आणि अर्धी वाटी मुगाची डाळ जी भिजलेली आहे ती घालायची. मुगाची डाळ तुम्ही भिजवायला विसरलात तरी काही हरकत नाही आहे, ती शिजून जाईल कुकरमध्ये, त्यामुळे तेवढी काळजी नाही, फक्त धुवून घ्या. आणि आता याच्यानंतर आपल्याला याच्यात गरम पाणी घालायचं आहे. बाजरी शिजायला वेळ लागतो असं म्हणतात, म्हणून पण आपण तिला थोडंसं क्रश करून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याचे तुकडे होतील तर ते लवकर शिजतील म्हणून. तर आता आपण गरम पाणी घातलं आहे, त्यामुळे हे आणखी लवकर शिजेल. याला फक्त थोड्या शिट्ट्या मात्र नेहमीपेक्षा जास्त करावं लागतं, जसं आपण वरण भात शिजवतो त्यापेक्षा थोडं जास्त. पाणी पण थोडंसं जास्त घालायचं, जेणेकरून ही छान शिजेल आणि थोडीशी पातळशी पण राहील. तर झाकण लावल्यानंतर मला लक्षात आलं की आपण एक महत्त्वाचा जिन्नस याच्यात घातला नाही आहे, म्हणून मी परत झाकण उघडलं लगेच वाफ धरायच्या आधी आणि 2 चमचे दही घातले. दह्यामुळे याला येणारी टेस्ट आहे खिचडीला अतिशय मस्त लागते, त्यामुळे ते जरूर घाला, नाही तर लिंबाचा रस वापरू शकता. थोडंसं एकत्र करून घ्यायचं आणि आता याची शिट्टी होऊ द्यायची आहे. साधारण एखाद दुसरी शिट्टी मोठ्या आचेवर करा आणि मग त्याच्यानंतर गॅस थोडा लो ठेवा आणि मग त्याच्यानंतर वाटलं तर परत थोडासा गॅस मोठा करून 2-3 शिट्ट्या अजून होऊ द्या. साधारण 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये ही खिचडी एकदम व्यवस्थित शिजते आणि बाकीची सगळी तयारी धरता तशी लवकरच ही खिचडी होते. आणि अशी मस्त म्हणजे फोडणी घालताना सुद्धा तिचा इतका खमंग द्रव आलेला आहे आणि आता झाकण उघडल्यानंतर तर काय वर्णन करू मी त्याचं. इतका सुंदर सुवास घरभर दरवळला आहे की पटकन खावीशी वाटते आणि ही अशी ओरपून खायची खिचडी तयार आहे. एकदम पौष्टिक वन पॉट मील, व्हेजिटेबल आणि त्याच्यामध्ये धान्य, आणि तेही इतकं छानसं धान्य जे आपल्या शरीराला या थंडाव्यामध्ये मस्त उष्णता आणि ऊब देतं आणि भरपूर पोषण मूल्य देतं. तर असे आपले कडधान्य जरूर तुम्ही आपल्या आहारात समाविष्ट करा. आणि ही अतिशय सोपी रेसिपी आहे. तुम्ही थोडंसं ते धान्य आधीच तयार करून ठेवलं तर ही पटकन होणारी रेसिपी आहे. आणि आपलं राष्ट्रीय अन्न खिचडी असल्यामुळे जरूर एकदा या पद्धतीने ही बाजरीची खिचडी करून बघा. अतिशय सोपा प्रकार आणि तितकाच पौष्टिक रुचकर प्रकार आहे. तुम्ही या बाजरीच्या खिचडीला एकदा खाल्ल्यानंतर हिच्या प्रेमात जरूर पडाल आणि वारंवार कराल ही माझी खात्री आहे. तर जरूर करून बघा. हा व्हिडिओ आणि ही करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर जरूर जरूर तसं मला कळवायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशा छान रेसिपींसह आपण भेटत राहूच या. कारण हे चॅनल आहे Marathi Kitchen in America, Janije Yadnyakaram. नमस्कार.